नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण जाणार आहोत धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तसं तर धर्मपुरी हे गाव शेतीसाठी आणि शेतीतील बागायती पिकांसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे राहतात मनोज काटकर. मनोज काटकर हे उत्तम पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत असतात. आज त्यांचा मुख्य व्यवसाय हा दुग्ध व्यवसाय आहे, सोबत ते शेती पाहत असतात. तसं त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर पूर्वी घरात वडिलोपार्जित 2 गायी होत्या. घरातील दुधाची सोय व्हावी आणि शेतीला शेणखत मिळावं म्हणून त्यानंतरनं त्यांच्या मनामध्ये पशुपालनाचा विचार आला आणि त्यांनी पशुपालन करायला सुरुवात केली. मग त्यांनी 2-3 गायी वाढवल्या. पूर्वी त्यांचा बंदिस्त गोठा होता, पण जशा जशा गायी वाढत गेल्या तसा तसा कामाचा बोजा हा त्यांच्यावरती पडत गेला. त्यावेळी त्यांचं शेतीकडे दुर्लक्ष व्हायला लागलं, शेती परवडेनाशी झाली. त्यावेळी त्यांना वाटलं की पशुपालनामध्ये काही राहिलं नाही, पशुपालनामध्ये नुकसान होत आहे, दिवसाचा पूर्ण वेळ हा गायीच्या संगोपनातच जात आहे, त्यामुळं घरात लक्ष देता येत नाही, त्याचबरोबर शेतीतही लक्ष देता येत नाही, मग काय उपयोग या पशुपालनाचा? म्हणून त्यांनी हा व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांना गोविंद डेअरीच्या मुक्तसंचार गोठ्याच्या संकल्पनेची माहिती मिळाली आणि सुरू झाला पशुपालनातला एक वेगळा प्रवास. त्यांनी पूर्वीच्या गोठ्याला तिलांजली देत आज त्यांनी नवीन मुक्तसंचार गोठा उभारला आहे. त्यामध्ये चांगल्या चांगल्या उच्च वंशावळीच्या, अधिक दुग्ध क्षमतेच्या, कमी आजारांना बळी पडणाऱ्या अशा छान छान गायी आहेत. त्याचबरोबर गोठ्यामध्ये स्वच्छतेला देखील खूप सारं महत्त्व दिलं जात आहे. फक्त दुग्ध उत्पादन नाही तर स्वच्छ दुग्ध उत्पादन घेतलं जात आहे. त्यांच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंगवरती व्यवस्थित काम केलं जात आहे, उत्तम चाऱ्याचं व्यवस्थापन केलं जात आहे. आज आपण या भागामध्ये पशुपालनातल्या नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाणारा प्रवास या भागामध्ये पाहणार आहोत. मनोज काटकर यांचा हा प्रवास आपल्याला शिकवतो, अडचणी या शेवटी नसतात, त्या फक्त नवा मार्ग दाखवतात. जिद्द, सकारात्मक विचार आणि योग्य पद्धतीनं केलेलं व्यवस्थापन हेच यशाचं खरं गुपित आहे. त्यांच्या या जिद्दीचा प्रवास अर्थातच त्यांची यशोगाथा आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी मनोज काटकर, राहणार धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सध्या लोक बोलतात की आपल्याला हा धंदा परवडत नाही. तर का परवडत नाही? कारण त्यात आपल्याला त्यातला अनुभव नसतो आणि त्याचा आपण अभ्यास केलेला नसतो. मग ज्यावेळेस आपण हा धंदा त्याचा अभ्यास करेल किंवा त्या धंद्यामध्ये उतरेल, त्याच वेळेस आपल्याला तो धंदा परवडतो का नाही परवडतो हे आपल्याला कळेल. आम्हाला पण पूर्वी असंच वाटायचं की हा धंद्यामध्ये काय राहिलेलं नाही किंवा ह्या धंद्यामध्ये नुसतं शेणच राहतंय, आपल्याला काय राहत नाही. मग आम्ही परत सुरुवातीला आमच्याकडे 2 गायी होत्या, म्हणजे पूर्वीच्याच आमच्या 2 गायी होत्या वडलोपारी. मग <clears throat> आम्हाला शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही त्या 2 गायी सांभाळल्या होत्या, त्याचं की जेणेकरून आपल्याला ते शेणखत मिळेल आणि थोडासा घर खर्चाला आपल्याला हातभार लागेल. मग ते करत असताना आम्ही हळूहळू हळू 2च्या 3 गाई घेतल्या, 3च्या 4 गाई घेतल्या, अशा 4-5 गाई आम्ही परत घेतल्या. पण ज्यावेळी 4-5 गाई आम्ही घेतल्या त्यावेळेस आमचा ताण खूप वाढला. म्हणजे ताण म्हणायचं म्हणलं तरी आम्हाला शेतीत काय लक्ष द्यायला येईना. सकाळी उठल्यापासून 10 ते 11 वाजेपर्यंत आमचा तो म्हणजे गायीतच वेळ जायचा. मग 11-12च्या पुढं आपण काय काम करणार, त्यावेळेस ऊन वाढलेलं असतं, रानात जाऊ वाटत नाही. मग त्यावेळेस आमचा मुक्त बंदिस्त गोठा होता. त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस गाई बांधून असायच्या. मग ते सकाळचं उठलं की शेण काढायचं. शेण काढल्यानंतर गाई पाणी धरसोड करून गाई सगळ्या पाणी पाजायच्या. मग त्यानंतर धार काढल्या. त्यावेळेस काय आपली सुरुवातीला मिल्किंग मशीन नव्हत्या, त्यावेळेस हातानंच धार काढायला लागायची. मग त्यावेळेस कष्ट खूप होतं. परत गाई बांधून असल्यामुळे रोज शेणाने पूर्णपणे भरायच्या. मग त्यांना 2 दिवसाला तरी धुवायला लागायच्या. मग त्या धुवायला कमीत कमी एका गाईला आपल्याला अर्धा पाऊण तास जायचा. मग 5-6 गाई धुवायच्या म्हटलं तर कसं आपल्याला 3 ते 4 तास वेळ जातो. मग ते करून आपण रानात कधी जाणार, किंवा बाकीचे उद्योग असतात आपल्याला, ते बायाला भेटत नव्हतं. घरात आपल्या आमच्या मिसेस असायच्या, आमच्या दोघांचा वेळ आमचा त्यातच जायचा. मग आम्हाला पण असंच वाटायला लागलं की काय ह्या धंद्यामध्ये परवडत नाही, मग आपण पण हा व्यवसाय बंद करू. पण ह्या बंद करून ते आम्हाला मग परत गोविंदनं मुक्त संचार संदर्भात माहिती दिली. मग ते मुक्त संचार कसे असतो, काय केलं पाहिजे, मुक्त संचार गोठा कसा पाहिजे, मग त्याची माहिती दिल्यानंतर आम्ही मग ते मुक्त संचार गोठा तयार केला. मग त्या मुक्त संचार गोठा तयार केल्यानंतर आम्ही त्या गायी मोकळ्या सोडल्या. मोकळ्या सोडल्यानंतर <clears throat> एक आठवड्यातच आम्हाला कळालं की बाबा की आपला ताण म्हणजे कमीत कमी 90% ताण कमी झाला, 10% आपल्याला काम करावं लागतंय तिथं. मुक्त संचार गोठ्यात झाल्यापासून आमचं शेण काढणं म्हणा, गाई धुणे म्हणा, पाणी पाजणे म्हणा, ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आमच्या कमी झाल्या. त्यामुळं आम्हाला काय आता शेतीत लक्ष देता येतंय, आमच्या मिसेसला मुलांचं शिक्षण घेता येतंय. नाहीतर पहिलं आम्हाला 11-12 वाजेपर्यंत म्हणजे कमीत कमी दुपारच जायची आमची, त्यामुळं आम्हाला बाकीकडे लक्षच देता येत नव्हतं. मग आता मुक्त संचार गोठा झाल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आमच्या कमी झाल्या, त्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देता येतंय. म्हणजे कुठं बाहेर जायचं असलं तर जाता येतंय, शेतीतलं कुठलं काम असलं तर करता येतंय. पशुपालन व्यवसाय करत असताना आम्हाला गोविंदकडून पंजाब दौऱ्याची माहिती भेटली. मग आम्ही गोविंद डेअरीकडून पंजाब दौऱ्यासाठी विमानाने गेलो. मग पंजाबमध्ये गेल्यानंतर तिथला शेतकरी म्हणजे तिथला साध्यातला साधा शेतकरी कमीत कमी 50, 60, 70 गाई सांभाळतोय. आणि मग आपणच इकडं आपल्या 10 आणि 12 गाय एक आपण सांभाळतोय तरी आपण कटळतोय. पण तिकडं त्यांचं नियोजन कसं आहे, म्हणजे त्यांचं गोट्याचं नियोजन कसं आहे, त्यांचं मुरघास कसा बनवला जातो, त्यांचं ब्रीडिंग कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथून पाहिल्या. तिथून पाहिल्यानंतर आम्हाला तिथून माहिती भेटली. आम्ही वेगवेगळ्या गोट्यांना व्हिजिट दिलं. तिथे गेल्यानंतर तिथल्या गायी पाहिल्या. मग तिथून आल्यानंतर आम्ही तेच बदल आमच्या गोट्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. मग ते आमच्या गोट्यामध्ये प्रयत्न केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा मुक्तसंचार गोट्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याकडं नव्हत्या त्या आपल्या सगळ्या गोष्टी आपण त्या गोट्यामध्ये केल्या. पंजाबवरून आल्यानंतर माझ्या दोन गोष्टी लक्षात आल्या की आपला तोटा कशात होतो. मग त्या दोन गोष्टी म्हणजे आपलं ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट चारा व्यवस्थापन असलं पाहिजे. मग आपण <clears throat> गोविंदच्या माध्यमातून गोविंदच्या काही साहेबांशी चर्चा केली. त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा आपल्याला पंजाबवरून आल्यानंतर त्या प्रकारच्या आपल्याला सिमेंट्स उपलब्ध होतील का. मग त्या साहेबांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आपल्याला त्या सिमेंट्सबद्दल माहिती दिली, ती सिमेंट्स उपलब्ध करून दिली. आणि मग त्यानंतर आपण ती सिमेंट्स भरून आपल्या गोट्यामध्ये आता चांगल्या प्रकारच्या गायी तयार केलेल्या आहेत. त्या गायी म्हणजे चांगल्या दूध देणाऱ्या आहेत, आजाराला कमी बळी पडणारे आहेत. राहिलाच आपण आपल्या गोट्यामध्ये तर आम्ही चांगल्या प्रकारच्या गायी तयार केल्या, चांगल्या दूध देणाऱ्या आहेत. पण त्यांच्यासाठी चांगलं दूध देण्यासाठी आपल्याला त्यांच्या चाऱ्यांचं व्यवस्थापन केलं पाहिजे, म्हणजे चांगल्या उच्च प्रतीचा चारा बी दिला पाहिजे. मग चारामध्ये आपण काय चाऱ्यामध्ये आपण मुरघास एक टाईमला मुरघास देतोय आणि एका टायमिंगला नेपेरियन घास आणि मका अशी कुट्टी करून एक टाईम त्यांना देतोय. त्यामध्ये जेणेकरून हिरवा चारा आहे तो आपण काय करतो, हिरवा चारा आणला नंतर आपण तो उभा करून बी ठेवला जातो, कारण जेणेकरून खाली जर असा ठेवला तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते, त्यासाठी आपण उभा करून ठेवतो. आणि दुसरी गोष्ट आपण एक टायमिंगला मुरघास देतो. अशा प्रकारे ते आपलं नियोजन आहे त्यांचं. आता आम्ही पंजाबवरून आल्यापासून आता आपल्या मुरघासवरती चांगलं लक्ष देतोय, म्हणजे मुरघास म्हणजे चांगल्या प्रकारचा बनवतोय. मग मुरघास दिल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की बा आपला वर्षभर पुरेल, कारण आपल्याला मुरघास जर बनवला नसेल तर रोज रानातनं वैरण आणावं लागते. मग आपण मुरघास जर बनवला तर आपल्याला रानात जाणे सारखं रानात जाण्याची गरज नाही. पावसाळ्यात आपण पाऊस जास्त झाला तर आपल्याला वैरणीची अडचण येते. मग त्यावेळेस आपण मुरघास तयार करून ठेवलेला असेल तर मुरघास आपण घालू शकतो. ह्या गोष्टी केल्यापासून माझ्या गोट्यामध्ये मला चांगला फायदा भेटला आहे आणि चांगला म्हणजे चांगलाच फायदा भेटलेला आहे. जे आता माझ्या गोट्यामध्ये आम्ही स्वच्छतेकडे बी चांगलं लक्ष देतो. स्वच्छता म्हणजे मिल्किंग मशीन स्वच्छ करणे, गोठा साफसफाई चांगला ठेवणे आणि त्यानंतर धारा काढल्यानंतर गायांचं सड गरम पाण्याने धुवून त्याला ड्रिप कप न लिक्विड लावणे, ह्यामुळे आपल्याला मस्टर्डचं प्रमाण कमी होतं. आता माझ्या गोठ्यामध्ये वेळच्या वेळेला मी लसीकरण करतो आहे, म्हणजे जंत निर्मूलन करतो आहे. त्यामुळे मला चांगल्या बऱ्यापैकी म्हणजे चांगलाच फायदा झालेला आहे. माझ्या गोठ्यामध्ये मी आता जंत निर्मूलनच्या लसीकरण करतो आहे, जंत निर्मूलन गोळ्या देतो आहे. त्यामुळं माझ्या गोठ्यामध्ये आता बऱ्यापैकी चांगल्या गायी निरोगी आहेत. त्यामुळं माझा गोठा आता म्हणजे चांगलाच झालेला आहे. ह्या गोष्टीमुळं मला बी आता परवडायला लागलेला आहे. मला पण म्हणजे पूर्वी वाटायचं की ह्या गोष्टीत काय म्हणजे या धंद्यात काय नाही किंवा परवडत नाही, पण आता मला माझा गोठा एकदम परवडतोय मला आता ह्या गोष्टीमध्ये. आणि असं काय नाही की लोक म्हणतात की हा धंदा परवडत नाही, पण ज्या वेळेस आपण त्या धंद्यामध्ये उतरतो, त्या धंद्याचा अभ्यास करतो, त्याच वेळेस आपण सक्सेस होतो, तिथं सक्सेस होतो. असं नाही की की बाबा हा धंदा परवडत नाही, पण तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं, म्हणजे त्या धंद्यामध्ये लक्ष दिलं तर हा धंदा नक्की परवडू शकतो. नवीन नवीन काय गोष्टी शिकण्यासारख्या आहेत त्या शिकल्या पाहिजे त्या. त्यावेळेस आपल्याला प्रत्येक गोष्ट जर आपण अभ्यास केली तर आपल्याला 100% त्यात यश भेटणार आणि तो आपल्याला धंदा परवडणार. ह्या गोष्टीमध्ये आपण काय ब्रीडिंगवर काम केलं पाहिजे, चारा व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे आणि नक्कीच ह्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर ह्या धंद्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.